मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 2 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023च्या मुलाखत कार्यक्रमाचं हे आलेलं अपडेट आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023च्या लेखी परीक्षेचा निकाल दिनांक 16 जुलै 2024 रोजी आयोगाच्या म्हणजे MPSC आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तसेच व्हिडिओ बनवून पण टाकलेला आहे. टेलिग्रामवर त्याच्या संदर्भातली पूर्ण PDF टाकलेली आहे. पात्र उमेदवार जे आहेत तर त्यांची PDF आहे ती. तर त्याच्या आधारे जी मुलाखतीसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या मुलाखती राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023च्या मुलाखती ज्या आहेत त्या 13, 14 व 16 ऑगस्ट 2024 रोजी घेण्याचे आयोजित करण्यात आलेले आहे. मुलाखतीचं ठिकाण असणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची 11वा मजला, त्रिशूल गोल्ड फील्ड, प्लॉट क्रमांक 34, सरोवर विहार समोर, सेक्टर 11, CBD Belapur, Navi Mumbai येथे असणार आहे आणि सकाळी 8:30 वाजता त्यांचं तिथं हजर राहायचं आहे. मुलाखतीस अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. मुलाखतीच्या अनुषंगाने संबंधित उमेदवारांची मुलाखतीकरिता कोणत्याही परिस्थितीत विहित दिनांकासह विहित वेळेत उपस्थित राहायचे आहे. मुलाखतीकरिता उपस्थित राहताना रुग्णालयाकडून वैद्यकीय तपासणी पूर्ण झाली असल्याचे जबाबदार अधिकाऱ्याची सही व शिक्क्यासह प्रमाणित केलेले वैद्यकीय तपासणी व पत्र मुलाखतीच्या वेळी घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. अर्जात केलेल्या दाव्यापुस्तकात आवश्यक ती विहित नमुन्यातील सर्व मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे उमेदवाराच्या मुलाखतीसाठी घेऊन जाताना त्यांना काय काय सोबत ठेवायचं आहे, तसेच त्याच्या संदर्भातले डिटेल माहिती ऑलरेडी तुमच्या जे यादी आहे तसेच तुम्हाला जे अपडेट येईल त्याच्यामध्ये देण्यात येईल. तर मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराच्या मुलाखती असणार आहे. तर मुलाखतीस पात्र उमेदवाराच्या मुलाखतीचं प्रोफाईल लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 ज्या पात्र झालेल्या आहेत त्या सर्व उमेदवाराच्या मुलाखती संदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. धन्यवाद.